नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आपले सरकार सेवा केंद्रासाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. रायगड जिल्ह्यासाठी अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हालाही तुमच्या जिल्ह्यामधून आपले सरकार सेवा केंद्रासाठी काम करायचे असेल आणि जर तुम्हाला ते घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती त्याची जाहिरात आलेली आहे का नाही ते पाहूनच तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज कसा करायचा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये जाहिरात आलेली आहे का नाही ते कसे पाहायचे, तर या व्हिडिओमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा लागेल. जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि तुमच्या जिल्ह्याचे नाव टाकून .gov.in हे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे वेबसाईट तयार दिसून येईल. वेबसाईट आल्यानंतर मित्रांनो, तुमच्याकडे अधिक यावरती पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्या ठिकाणी तुम्हाला सूचना अशा प्रकारे ऑप्शन दिसून आलं तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. सूचनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये चार पर्याय दिसून येतील. तर कार्यक्रम, पुढील कार्यक्रम, घोषणा, भरती आणि निविदा. तर यामधील तुम्हाला घोषणावरती क्लिक करायचं आहे. घोषणावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्या समोर अशा प्रकारे घोषणा, जर तुमच्या या ठिकाणी रायगड जिल्ह्याला ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा प्रकारे दोन्ही अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. जर तुमच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे जर दाखवत नसेल तर तुम्ही वारंवार तुमच्या वेबसाईटला भेट देऊन आपले सरकार सेवा केंद्रासाठी माहिती घेऊ शकता. तर आता जाणून घेऊया ऑफलाईन आणि ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा. तर ऑफलाईन आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुमच्यासमोर जर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी वेबसाईट दिलेली आहे आणि ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला पुढे PDF मध्ये या ठिकाणी वेबसाईटवरती तुम्हाला एक फॉर्म या ठिकाणी अर्ज दिलेला आहे. तर तो अर्ज डाउनलोड करून प्रिंट करून तुम्ही भरून द्यायचा आहे. तर या ठिकाणी त्या आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज 2025 मध्ये काय काय भरून घ्यायचं आहे ते या ठिकाणी आपण माहिती घेऊया जरा. तर या ठिकाणी प्रति जिल्हाधिकारी सो जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग अशा प्रकारे दिलेले आहे. तर या ठिकाणी तुमचा फोटो चिटकवून घ्यायचा आहे. फोटो चिटकवून घेतल्यानंतर तुम्हाला अर्जदाराची माहिती या ठिकाणी पूर्ण द्यायची आहे. तुमचं नाव, राहण्याचा पत्ता, mobile number, email ID, Aadhaar number आणि पॅन कार्ड नंबर अशा प्रकारे तुम्हाला सर्व दिल्यानंतर CSC केंद्राची माहिती, जर तुमच्याकडे CSC केंद्र असेल तरच तुम्ही आपले सरकार सेवा केंद्रासाठी लाभ म्हणजे अर्ज करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला CSC केंद्र हे घ्यावं लागेल. तर या ठिकाणी CSC केंद्राचा नोंदणीकृत पत्ताही तुम्हाला या ठिकाणी द्यायचा. तर तुमची शैक्षणिक माहिती म्हणजे शैक्षणिक पात्रता, तुम्ही किती तुमचं शिक्षण झालेलं आहे, तर ग्रॅज्युएट झालं असेल ग्रॅज्युएट, दहावी झालं असेल दहावी, बारावी झालं असेल बारावी या ठिकाणी तुम्ही द्या. तर संगणक कौशल्य प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला MSITचं प्रमाणपत्राची माहिती द्यायची. नंतर अपेक्षित आपले सरकार सेवा केंद्राची माहिती आपले सरकार सेवा केंद्र स्थापित करण्याच्या जागेचा पत्ता, तुम्हाला ज्या जागेवरती आपले सरकार सेवा केंद्र चालू करायचे त्याचा पत्ता या ठिकाणी द्यायचा आहे. शहरी भाग असेल तर वार्ड क्रमांक द्यायचा आहे. आपले सरकार सेवा केंद्र स्थापित करण्याच्या जागेचा अक्षांश व रेखांश या ठिकाणी द्यायचा आहे. जागेचे स्वरूप द्यायचे, भाड्याने असेल तर भाड्याने, स्वतःची असेल तर स्वतःची. तर इंटरनेट उपलब्ध आहे की नाही, होत असल्यास होय किंवा नाही द्या. तर होय असल्यास कोणत्या कंपनीचे आहे तेही या ठिकाणी तुम्हाला सांगावं लागेल. तर उपलब्ध संगणक संख्या तुमच्या CSC केंद्रावरती किती आहे ते जे उपलब्ध प्रिंटर संख्या सांगायची, उपलब्ध बायोमेट्रिक उपकरण संख्या ही एक किती आहे त्याची या ठिकाणी माहिती द्यायची. तर यासाठी आपले सरकार सेवा केंद्रासाठी आवश्यक कागदपत्रे, ऑनलाईन भरण्यात आलेल्या अर्जाची प्रत अनिवार्य. म्हणजे तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायच्या अगोदर ऑनलाईन अर्ज करावा लागेल आणि त्याची प्रत या ठिकाणी त्याला जोडायची. त्यानंतर Aadhaar card, PAN card, CSC TSC sir प्रमाणपत्र, चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र, संगणकीय प्रमाणपत्र आणि जागेचे प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला दोन्ही लागणार आहे. तर तुम्ही भाड्याने राहत असाल तर करारपत्र आणि स्वतःच्या जागेत राहा म्हणजे टाकायचं असेल तर तुम्हाला वर्षाची घरपट्टी द्यायची. तर अर्जदार अपंग असल्यास त्याचे त्या ठिकाणी तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही अटी व शर्ती वाचून खाली स्वाक्षरी करून अर्जदाराचे नाव टाकून द्यायचे. त्यानंतर खाली स्वघोषणापत्र हे या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे, ते पूर्ण व्यवस्थित वाचून खाली तुम्हाला तुमचा फोटो चिटकून स्वाक्षरी करून द्यायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व माहिती क्लिअर नीट भरून तुम्ही ऑफलाईन अर्ज देऊ शकता. तर ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा, तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्यासमोर लगेच वरती ऑनलाईन आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज या ठिकाणी दिसून येईल. तर त्याच्यावरती तुम्हाला या वेबसाईटवरती क्लिक करून ओके करायचं आहे. तर तुमच्यासमोर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या ठिकाणी माहिती उपलब्ध होऊन जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्रासाठी तुम्हाला या ठिकाणी पहिले सर्वप्रथम ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID टाकल्यानंतर तुमच्यासमोर आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्जाची पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला अटी व शर्तीमध्ये तुम्हाला अर्जदाराचे वय किमान 18 वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे. जर तुमचं 18 वर्षे पूर्ण नसेल तर तुम्ही आपले सरकार सेवा केंद्रासाठी अप्लाय करू शकत नाही. अर्जदार किमान 12वी उत्तीर्ण असणे म्हणजे तुम्हाला 12वीच्या पुढेच तुमचं शिक्षण लागणार आहे. तर त्यासाठी तुम्ही 12वी उत्तीर्ण असल्याचंच तरच अर्ज करा. तर या ठिकाणी तुम्हाला खाली बरेच असे ऑप्शन या ठिकाणी म्हणजे अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत, त्या पूर्ण वाचून तरच खाली फॉर्म तुम्ही भरून घ्या. तर या ठिकाणी आपण आणि वरील अटी व शर्ती मला मान्य आहेत असे केल्यानंतर होय आहे वरती क्लिक करून नेक्स्ट वरती क्लिक करा. नेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्यासमोर CSC म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटर याची माहिती तुमच्यासमोर येईल. तर अवेलेबल वरती क्लिक करून तुम्ही जर म्हणजे अवेलेबल तुमच्याकडे असेल आणि जर तुम्ही अप्लाय केलं असेल तर त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही करू शकता. नॉट अप्लायवरती केल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, म्हणजे तुम्हाला CSC certificate हे कंपल्सरी लागणारच आहे, त्यामुळे तुम्ही ते काढून घ्या. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही जर अशा प्रकारे तुमच्या समोर येईल तर टेक ID असेल तरीही तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र घेऊ शकता. तर टेक ID आणि स्टे सेंटर टेक सर्टिफिकेट टाकल्यानंतर तुम्हाला पुढील फॉर्म या ठिकाणी ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज तुम्ही भरू शकता. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती जाऊन वारंवार चेक करायचे की आपल्या जिल्ह्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्राची भरती आलेली आहे की नाही. आल्यानंतरच तुम्ही या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याला फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर, आणि लाईक शेअर करा. धन्यवाद.